आज दिवसभरामध्ये राज्यात विविध ठिकाणी मुसळधार पावसानं तडाखा दिला आहे. मुंबईसह राज्यातील पुणे, सातारा, सोलापूर, रायगड, मुंबई आणि MMR या भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राज्यातील पूरस्थितीचा सातत्याने आढावा घेत असून संपूर्ण प्रशासन अलर्ट मोडवरती आहे. ज्या ठिकाणी नुकसान झालं आहे तेथे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाला देण्यात आलेले आहेत. राज्याचा मुख्य सचिव आणि राज्याच्या आपत्ती निवारण कक्षाशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सातत्याने संपर्कात आहेत. राज्यात पुणे, सातारा, सोलापूर, रायगड, मुंबई आणि MMR या भागात अतिवृष्टी झालेली आहे. दौंडमध्ये 117 मिलीमीटर पाऊस, बारामतीत 104 मिलीमीटर पाऊस, इंदापुरात 63 मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. बारामतीत 25 घरांची पडझड झाली असून पुरात अडकलेल्या 7 जणांना वाचवण्यात यश आलेलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे बारामतीतील परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत. दरम्यान 70 ते 80 कुटुंबांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. मोबाईल सेवा काल दिवसभर विस्कळीत झाली होती. आज ती पूर्ववत करण्यात प्रशासनाला यश मिळालेलं आहे. इंदापूर येथे 2 जणांना पूरस्थितीतून बाहेर काढण्यात आलेलं आहे. सातारा जिल्ह्यातील फलटणमध्ये देखील पूरस्थिती भयावह झाली आहे. माणदेशासह फलटणमध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाने नुकसान केलं आहे. फलटणमध्ये 163 पावसाची नोंद झालेली आहे. NDRFची एक तुकडी फलटणमध्ये दाखल झाली असून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. दुधेबावी गावातील 30 नागरिकांना गावाशेजारी अडकून पडले होते, त्यांना बाहेर काढण्यात प्रशासनाला यश आलेलं आहे. पूरस्थितीतील नागरिकांना निवास आणि भोजनाची व्यवस्था पुरवण्यात आलेली आहे. सोलापूर जिल्ह्यात 67 मिलीमीटर पाऊस झाला असून माळशिरस तालुक्यात 6 नागरिकांना पुरातून बाहेर काढण्यात यश मिळालेलं आहे. त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. पंढरपूर येथे भीमा नदीच्या पात्रात अडकलेल्या 3 जणांना बचाव पथकानं बाहेर काढलेलं आहे.
पुलावरून पाऊस आलेला आहे. तुफान पाणी आलेलं आहे.
तर रायगड जिल्ह्यामध्ये एकाचा वीज पडून मृत्यू झाला आहे.
आपण पाहत आहात,
महाड ते रायगड किल्ला रस्ता अतिवृष्टीमुळे बंद करण्यात आलेला आहे.
तुफान पाणी आलेलं आहे. ही घरदार सगळी वाहत आलेली आहेत.
मुंबईत गेल्या 24 तासात 135 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. मुंबईत एकूण 6 ठिकाणी पाणी साचल्याचं पाहायला मिळालं असून 18 ठिकाणी शॉर्ट सर्किटच्या घटना घडल्या आहेत, तर 5 ठिकाणी इमारतीच्या भिंती पडण्याच्या दुर्घटना घडलेल्या आहेत. सुदैवानं यामध्ये कोणत्याही प्राणहानी झालेली नाही. मुंबई महापालिका, अग्निशमन दल, मुंबई पोलीस इतरही सर्व यंत्रणा परिस्थितीवरती लक्ष ठेवून असून सुरक्षा उपाय आयोजित करत आहेत. मुंबईमध्ये 5 ठिकाणी NDRFच्या तुकड्या मदतीसाठी सज्ज करण्यात आल्या आहेत. पुढील 24 तासात मुंबईत विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्याचा पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिला असून नागरिकांना बाहेर न पडण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
गाड़ी कैसा चला सकता है? ये गाड़ी में तो पानी ही पानी हो गया चारों बाजू में।
पहली बारिश में पानी भर गया.
पहला बारिश में पानी इतना भर है तो आगे का क्या हो जाएगा, मालूम नहीं पड़ता है। ये सीमेंट का रोड बना है तभी से ये पानी जाने का, वो लोग को पानी जाने के लिए मार्ग नहीं है तो पानी कैसा जाएगा?
प्रॉब्लम हो रहा है आपको?
अभी बहुत प्रॉब्लम है अभी।